तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एका एका नवीन व्लॉगमध्ये. आणि जर तुम्ही मागचा व्लॉग पाहिला असाल तर मागच्या व्लॉगमध्ये आपण एका जुन्या पद्धतीने खेकडे पकडण्याची जी एक पद्धत आहे, ही एक जुनी पद्धत आहे, त्या एका पद्धतीने आपण खेकडे पकडण्याचे एक जे जाळं असतं त्याला खोईन असं म्हणतात, त्या आपण एका ठिक पर्यामध्ये लावलं होतं आणि ते जाळं काढायला आज आपण जात आहोत. आणि खूप खडतर वाटेमधून निघून हे बघा, खूप खडतर वाट आहे मित्रांनो ॲक्च्युली. हे बघा, म्हणजे तुम्हाला इथे स्वतःचा जीव, स्वतःचा मोबाईल आणि सगळं सांभाळायचं आहे ॲक्च्युली. जराही कुठे चुकामुक झाली, पाय दुसरीकडे पडला, तुम्ही डिरेक्ट तुमचे हातपाय मोडून घेणार आहात. हे बघा मित्रांनो, आणि आम्हाला मला तरी असं वाटतंय की आम्ही जसं काल आलेलो त्यापेक्षा पाण्याचा प्रवाह थोडा जास्त आहे. तर हे बघा, बघू शकता मित्रांनो, पाण्याचा जो प्रवाह आहे तो कालपेक्षा वाढलेला आहे, बघू शकता. आणि आपण थोडंसं पुढे जाऊया, आपण त्या ठिकाणी खोईन लावलेली, आपण बघूया आपल्याला काय मिळालं आहे का. ॲक्च्युली हे जे दगड आहेत ॲक्च्युली यावरनं खूप पाय घसरत आहे, त्यामुळे try at your own risk. मी परत एकदा म्हणतोय मित्रांनो, हा बघा ही खोईन आपण काढलेली आहे आणि आपण बघायचं आहे यात काय आहे.